दादा, आपण अ, जे क- करमाळा ते देवीच्या माळाच्या कडेला ती काय अ, थोडेफार भाजी विक्रेते बसतात, त्यांच्या संदर्भात आपण अ, आवाज उठवलेला आहे. रस्त्यावर अतिक्रमण होत आहे अशा प्रकारे आपण सांगितलेलं आहे, अपघात होत आहे, या संदर्भात काय सांगाल?
मी आवाज उठवला आहे तो शहरातल्या नागरिकांचं जीवितहानी होऊ नये, त्यांना या रस्त्याने येण्या जाणाऱ्या महिलांना सुरक्षा मिळावी. आपल्या शहरातला हा प्रमुख रस्ता आहे आणि या रस्त्यावर अनेक देवीला येणारे जाणारे भक्त असतात आणि हा रस्ता प्रशस्त असावा, शहराच्या सौंदर्यात भर घालणारा असावा, अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी बसलेले बेकायदेशीररित्या जे भाजी विक्रेते बसलेत त्यांना बाजूला काढा अशी आपण भूमिका घेतलेली आहे. त्यांना बाजूला काढा याचा अर्थ असा नाही की त्यांचा आपण उप उपजीविकेवर घाला घालतो असाही प्रकार नाही. मी या ठिकाणी स्पष्टपणे नम्रपणे नमूद करू इच्छितो की करमाळा नगरपालिकेने सुमारे दोन कोटी रुपये खर्च करून एक अद्ययावत अशी भाजी मंडई या करमाळा शहराच्या जवळ उभा केलेली आहे. त्या ठिकाणी भाजी विक्रेत्यांना बसण्यासाठी ओटे तयार केलेले आहेत, वर पत्र्याचं शेड केलेलं आहे. उद्या जर पाऊस पाणी वारा आलं तर त्याचं संरक्षण करण्याचं काम या ठिकाणी त्या मंडईत केलेलं आहे. त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. तर त्या ठिकाणी सर्व भाजी मंडई विक्रेते बसले तर आपोआप सगळे कस्टमर गिराईक त्या ठिकाणी जाऊन भाजी मंडई घेतात. पण आपण जर बघितलं की करमाळ्यात दोनशे चाळीस भाजी विक्रेते आहेत आणि दोनशे चाळीस भाजी विक्रेत्यापैकी फक्त आठ ते नऊ लोक या रस्त्याच्या कडेला बसतात आणि दोनशे चाळीस लोक दिलेल्या ठिकाणी या ठिकाणी बसतात. तर या नऊ ते दहा लोकांसाठी संपूर्ण सोला करमाळा शहरातल्या जाणाऱ्या रस्त्याचा विद्रुपीकरण झालेले, विविध अपघात होतात. तुम्ही जर बघितलं तर त्या बसणाऱ्या लोकांनी लोकांना शासनाला गटारी सुद्धा तिथं करू दिले नाहीत, त्याच्यावर स्लॅब टाकू दिला नाही, तिथं प्रचंड पाणी तुंबते, डासाची संख्या वाढलेली आहे आणि एक दुकानदार किमान वीस वीस फूट पुढे येतो, हे रस्ता वीस फुटाने कमी झाला आणि त्याच्या पुढं भाजी खरेदी करणारा येणारा चार चाकी गाडीत नेतो, दोन चाकी गाडीत नेतो, त्याच्या पुढे गाडी लावतो, म्हणजे पूर्ण अर्धा तीस पस्तीस फूट रस्ता त्या ठिकाणी गुंतला जातो आणि याला कुणीही पायबंद घालत नाही. या ठिकाणी त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाने नोटिसा दिलेल्या आहेत की तुम्ही रस्त्यावर अडथळा आणणारं कृत्य करू नका, तुमचं दुकान तुम्ही रितसर तुम्हाला नगरपालिकेने जागा दिली त्या ठिकाणी जाऊन तिथं तुम्ही बसा. नगरपालिकेने त्यांना नोटीस दिली की तुमच्यासाठी अद्ययावत भाजी मंडई उभा केली, त्या ठिकाणी तुम्ही जाऊ बसा. केवळ सात आठ जणांच्या आग्रहाखातर त्याला काही लोक पाठीशी घालतात आणि चुकीच्या लोकांना पाठीशी घालतात, याचा मी निषेध करतो पहिल्यांदा. कारण आपण समाजात जगत असताना शहराचं हित महत्वाचं आहे आणि यांना विरोध करणाऱ्यांना, त्या भाजी मंडईत बसणाऱ्या लोकांना साथ देणाऱ्यांना मी प्रश्न विचारणार आहे, तुम्ही गावातल्या शंभर लोकांना प्रत्येकाला विचारा की रस्ता सुटसुटीत पाहिजे का नाही, तर प्रत्येक जण म्हणतो की अतिक्रमण मुक्त ही करमाळा शहरातला रस्ता असं पाहिजे, सगळ्याला येण्या जाण्याला सुरक्षितता मिळाली पाहिजे. राठोड नावाच्या महिलेच्या गळ्यातलं पाच तोळ्याचं सोनं या मंडईच्या गर्दीतून हिसकून नेलं आणि रस्ता सुपर असल्यामुळे आरोपी पकडता आले नाहीत. अपघात किती झाले? आमचे मित्र अरुण काका जगताप मुलीला घेऊन येत असताना घसरून पडले, तिथं अचानक भाजी घेऊन एक जण मंद आला. त्या प्रसाद निंबाळकर म्हणून पोरगा आहे, एक जण सनाट आला, दोन तास कोमात होता. एक फरशीचा कामगार आहे, सनाट आला, त्याचा जागेवर मृत्यू झाला. कुर्डवाडीला जाऊस तर त्याचा मृत्यू झाला. साधारणतः आठ दिवसांना तीन ते चार अपघात या रस्त्यावर होतात. या रस्त्यावर कन्या शाळा आहे, या रस्त्यावर अण्णासाहेब जगताप विद्यालय आहे. या ठिकाणी सांगू संगोबापासून ते पंधरा ते वीस खेड्याचे लोक या रस्त्याने गावात येतात. देवीच्या माळाला जाणारे सगळे भक्त याच रस्त्याने जातात. म्हणजे प्रचंड वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे. करमाळा शहरातील संपूर्ण मोठा वाहतुकीचा रस्ता हा करमाळा ते देवीचा माळा आहे. आणि या रस्त्यावर असं जे बेकायदेशीर अतिक्रमण होते ते अतिक्रमण काढलं पाहिजे आणि काढून त्यांच्या काही उपयोगी करत जात नाही, त्यांना बसण्यासाठी नगरपालिकेने जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी तिथं जावं अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मी घेतलेली आहे. आणि एक आमची कल्पना आहे की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या रस्त्याच्या दोन्ही बाजूला या ठिकाणी विविध आता आम्ही तुळशी वृंदावन या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून केले. दोन्ही बाजूला एका बाजूला पन्नास लाख रुपये खर्च करून पेव्हरिंग ब्लॉक टाकून फुटपाथ केलेला आहे किंवा लहान मुलं असतील, वृद्ध असतील त्यांना चालता येता यावासाठी पन्नास लाख रुपये खर्च करून पंधरा फुटाचा रस्ता केला. त्या रस्त्यावर सुद्धा अतिक्रमण करून लोक बसलेत. म्हणजे विकासाच्या कामाला अडचण आणणाऱ्या लोकांना या ठिकाणी काही लोक साथ देतात, पण येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत करमाळा तालुक्यातील सुजाण जनता या अतिक्रमण लोकांना साथ देणाऱ्या माणसांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
कुठेतरी या सर्व प्रकरणाला सामाजिक टच बसतोय का?
सामाजिक टच म्हणूनच उतरतो ना आम्ही. माझा आणि या अतिक्रमणवाल्याचं काय भांडण नाही, त्यांची माझ्या काही भावकी वाद नाही, किंवा त्यांनी माझा रुपया बुडवला नाही किंवा मी त्यांचा रुपया बुडवला नाही किंवा त्यांनी अतिक्रमण माझ्या दारात केलेलं नाही. पण माझी जी भूमिका आहे ती प्रत्येक शहरवासियांची ती भूमिका आहे. पण शहरवासीय ह्या दबावापुढे बोलू शकत नाही. आज या ठिकाणी महेश सूर्यपुजारी असेल, कलीम काजी सर असतील, तिथं त्यांचे दहा पंधरा दुकान आहेत, त्यांच्या दुकानावर प्रचंड अतिक्रमण केले, ती दादागिरी गुंडगिरी करतात. गरीब लोक आहेत ते लोक नको ह्यांच्या नादी गुंडाच्या लोक नादी लागायला नको म्हणतात आणि ह्या पद्धतीने त्यांना दमदाटी केली जाते. म्हणजे ज्या माणसाने पन्नास पन्नास लाख रुपये खर्च करून गुंठा भावाने जमीन घेतली, करोडो रुपये खर्च करून बिल्डिंग बांधल्या, त्यांच्या दारापुढे सुद्धा हे अतिक्रमण करतात आणि त्याच मालकाला दमदाटी करतात. चोर तर चोर वर शिरजोर अशा पद्धतीचे वृत्तीचे काही लोक आहेत, त्यांना धडा शिकवण्यासाठी या भूमिका मी घेतलेली आहे.
अं, दादा, आपण अं, काल परदेशी जे काय अं, अतिक्रमणधारक जे फळ म- फळभाजी विक्रेते आहेत त्यां- त्यांचं जे नेतृत्व करणारे सुनील सावंत आहे त्यांना सुद्धा चर्चेसाठी आपण खुलं आव्हान दिले आहे.
आदरणीय सुनील बापू सावंत यांनी या ठिकाणी त्या सात आठ लोकांचं नेतृत्व केलेलं आहे आणि ते माझ्या माहितीप्रमाणे चुकीच्या लोकांचं नेतृत्व या ठिकाणी करताय. म्हणजे समाजात ज्या चुकीचे लोक काम करतात त्यांना जर समर्थन तुम्ही देत असाल तर ही अत्यंत चुकीची घटना आहे. कैलासवासी सुभाष अण्णा सावंत यांनी कधीही त्यांच्याकडे प्रश्न आल्यानंतर दोन्ही बाजू या ठिकाणी ऐकून घेऊन निर्णय देण्याची भूमिका घेतली. केवळ विरोधाला विरोध करायचा म्हणून अशा प्रकारची भूमिका कधीच सुभाष अण्णा सावंत यांनी घेतली नाही. आणि सुनील बापू सावंत यांनी माझ्यावर टीका केली की लाडक्या बहिणींचे तुम्ही प्रपंच उद्ध्वस्त करायला लागलेत. मी लाडक्या बहिणीचं एकाही लाडक्या बहिणीचा प्रपंच उद्ध्वस्त करत नाही. फक्त केवळ आठ ते नऊ ज्या महिला आहेत किंवा त्यांचं नावाला त्या महिलात पण व्यवसाय त्यांचे पुरुष मंडळीच करतात. फक्त त्यांना म्हणजे विनंती आहे की तुम्ही तुम्हाला दिलेली अधिकृत जागा आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्यवसाय करा. त्या ठिकाणी तुम्हाला वट्टे बांधून दिले, पत्र्याचा शेड मारून दिले, तुम्ही वाहतुकीला अडथळा आणू नका. आणि तुम्ही वाहतुकीला अडथळा आणून उद्या जर एखादा मोठा अपघात झाला, एखादी मोठी गाडी ब्रेक फेल आली आणि दहा पाच लोक जर मेले तर याला जबाबदार कोण? या भूमिकेतून ह्याला विरोध करताय. आणि ते म्हणतात तुम्ही लाडक्या बहिणीचा त्रास देताय. तर मी सुनील बापूंना विचारलं की लाडक्या बहिणींना त्रास देणारे वेगळे अनेक प्रश्न या करमाळा शहरात आहेत, त्या प्रश्नात त्या ठिकाणी आपण या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे असं मी त्यांना विनंती करतो. आज तुम्ही जर बाजारात गेलं तर अनेक लाडक्या बहिणी शेतकऱ्यांच्या भाजीपाला विकायला जातात. बबन चांदगुडे नावाचा माणूस ज्यांनी भाऊ एका पाहुण्याच्या नावावर ठेका घेतलाय, वीस वीस चाळीस चाळीस रुपये घेतो, कधी कधी भाजीवाल्यांची भाजी फेकून देतो, दमदाटी करतो, गुंडगिरी करतो. मग त्या बबन चांदगुडेपासून या आपल्या लाडक्या बहिणीला संरक्षण देण्यासाठी सुनील बापू सावंत पुढे काय येत नाहीत? आज देवीच्या माळावरचा ज्वलंत प्रश्न करमाळा शहर श्यामलताई बागल नावाची पतसंस्था आहे, तिथं साडेसहा कोटी रुपयाचा तिथं अफरातफर झाली. अडीचशे ते तीनशे महिलांचे त्या ठिकाणी घामाचे पैसे आले, कोणाचे दोन लाख, कोणाचे पाच लाख, दहा लाख. या लाडक्या बहिणींनी काय आपल्या मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवलेत, नवऱ्याच्या ऑपरेशनसाठी पैसे ठेवलेत. या सगळ्या अडीचशे तीनशे महिला अडचणीत आल्या. त्या महिलांच्या मदतीला सुनील बापू का सावंत धावून जात नाहीत? आज या ठिकाणी सुर्वे मशिनरी म्हणून दुकान आहे, मशिनरीचं दुकान आहे, त्याच्या पुढे एक चांदगुडे नावाची महिला भगिनी भाजी विकत बसायची. त्याचा सुर्वेचा आणि त्यांचा वाद झाला. सुर्वेंचे सासरे बुवा मनगटात दम असलेला माणूस होता, त्यांनी दोन गाड्या भरून पुण्याहून माणसं आणले आणि सरसकट भाज्या फेकून दिल्या आणि त्याला बेदम मारून करून त्याचा त्याच्या पुढचा रस्ता मोकळा केला. सुर्वेंची भूमिका योग्य आहे. त्यांच्या दारात त्यांनी एवढं एक एक कोटी रुपये गुंतून बिल्डिंग बांधायची आणि त्यांच्या घरापुढे दादागिरी करून कुणी भाजीपाल्याची दुकानं लावायचे, त्याची भूमिका योग्य आहे. म्हणजे ज्याच्या मनगटात दम आहे तो त्यांच्या बाजू दारातले भाजी मंडई काढतो आणि ज्याच्या मनगटात दम नाही त्याला हाणून मारून करायचं पद्धत आहे. आज सुनील सूर्यपुजारी, महेश सूर्यपुजारी विरोध करू शकत नाही, कलीम काजी सर विरोध करू शकत नाहीत, गरीब माणसं आहेत, मग त्यांना दमदाटी करीत त्यांच्या घरापुढे लावायचं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सुनील बापू या लाडक्या बहिणीला मदतीला येत नाही का? दुसरी गोष्ट, सो धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने आम्ही इथं अभ्यासिकासाठी पन्नास लाख रुपये मंजूर केलेले आहेत.
आणि तिथं मुलींच्यासाठी अभ्यासिका बांधली जाणार आहे. त्या त्याचं टेंडर झालेलं, वर्क ऑर्डर झाली, भूमिपूजन झालेलं आहे. आणि आमची कल्पना अशी की त्या पन्नास लाखाच्या इमारतीमध्ये कॉम्प्युटर, लॅपटॉप, विविध लायब्ररी करून की आमच्या गोरगरिबांच्या मुली ज्यांना शिक्षणाची इच्छा आहे, ज्यांच्याकडे पैसे नाहीत, त्या मुली इथंच येऊन शिकतील, अभ्यास करतील आणि पुढे एम पी एस सी मधून सरकारी नोकरी लावतील. या भूमिकेतून आम्ही जवळपास दीड कोटी रुपयाचा प्रोजेक्ट हातात घेतलेला आहे. आणि ह्या प्रोजेक्ट उभा करताना पन्नास लाख रुपये इमारतीचं काम चालू केल्यानंतर काही अतिक्रमण करणाऱ्या अपप्रवृत्तीने, गुंडगिरीने, मड्यावरचं टाळवरचं लोणू खाणाऱ्या अवलादींनी या चांगल्या लाडक्या बहिणी ज्या आमच्या प्रगत होणार आहेत त्या इमारतीला विरोध केलाय. मग सुनील बापूकडे मसल पॉवर आहे, ताकद आहे, सावंत घराण्याची एक जरब आहे. मग अशा ठिकाणी जाऊन या महिलांना, लाडक्या बहिणींचं अभ्यासिका करण्यासाठी सुनील बापू तिथं त्याचे पॉवर का वापरत नाहीत? यामुळे केवळ लाडक्या बहिणींचं नाव करायचं आणि आपल्या कुठलं तरी राजकीय कुरघोडी करण्यासाठी अशा प्रकारची जी भूमिका सुनील बापूंनी घेतली ती अत्यंत चुकीची भूमिका आहे. मी या ठिकाणी त्यांना विनंती करणार आहे की आदरणीय सावंत घराण्याचं प्रचंड मोठं नाव या करमाळा तालुक्याच्या राजकारणात आहे. सत्याची बाजू घेणारं म्हणून आज सावंत कुटुंबियाकडे बघितलं जातं, तर तुम्ही असत्याची जर बाजू अशा पद्धतीने घ्यायला लागला आणि तुमच्या बरोबर जर बबनराव चांदगुडे त्यांच्यासारखी जर गुंड प्रवृत्तीची माणसं घेऊन, घोरपडेसारखी माणसं घेऊन जर तुम्ही आंदोलन करत असाल तर त्यांचं नाव खराब होणार नाही, तुमचं नाव खराब होणार आहे. याचं सुद्धा आत्मपरीक्षण तुम्ही करावं. आणि पर्यायाने तुमचं नाव खराब झालं तर सावंत घराण्याचं सुद्धा नाव खराब होऊ शकतं, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ शकते. त्यामुळे सावंत घराण्यांची विश्वासार्हता जपण्यासाठी चुकीच्या लोकांचं बाजू आदरणीय बापूंनी घेऊन ये अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मला विचारतात की तुम्ही लाडक्या बहिणीसाठी काय केलं? मी लाडक्या बहिणीसाठी काय केलं हे तुम्हाला किती उदाहरणं सांगू. आज करमाळा तालुक्यातल्या साडेतीन हजार बांधकाम महिलांना मी बांधकाम कार्ड काढून दिले, प्रत्येकी अकरा हजार रुपयाची भांडी मिळवून दिले, शिष्यवृत्ती या ठिकाणी त्यांना मिळवून दिली, घरकुलासाठी प्रयत्न करतोय. सात हजार लाडक्या बहिणींचं ज्यावेळेस आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पंधराशे रुपये महिना चालू केल्यानंतर सात हजार लाडक्या बहिणींची नोंदणी मोफत आम्ही आमच्या कार्यालयात करून दिली. त्या लेट लाडकी बहीण योजनेचा मी अध्यक्ष करमाळा तालुक्याचा, त्या माध्यमातून काम केले. महिलांच्या आरोग्य तपासणी आम्ही घेतल्यात. स्तनाचा कॅन्सर असेल, गर्भाशयाचा कॅन्सर असेल, त्या कॅन्सरच्या तपासणी करून कॉलेजमधल्या मुलींना मोफत लस, जी मोफत चार हजार रुपयाला लस आहे, जवळपास अडीचशे विद्यार्थ्यांना ती आम्ही लस मोफत दिली. शेकडो लोकांना आम्ही चष्मे वाटप केले, हजारो रुपयाचे लाखो रुपयांचे गोळे वाटप केलेत, अनेक कामं केलेत. आणि डायलिसिस सेंटर आम्ही उभा केलं. आज दहा मशीन डायलिसिस सेंटरच्या आम्ही या ठिकाणी उभा केल्यात. आणि डायलिसिस केल्यानंतर आम्ही कोणाकडनं एकही रुपया या ठिकाणी घेत नाही. या ठिकाणी मी ब्लड बँक चालू केली. एक रक्ताची पिशवी घ्यायची म्हणलं तर करमाळ्याच्या माणसाला पुणे, मुंबईला, बार्शीला, सोलापूरला जावं लागायचं. आम्ही ब्लड बँक चालू करून रक्ताची पिशव्याची सोय या ठिकाणी केली. या ठिकाणी मी नर्सिंग कॉलेज आम्ही चालू केलं आदरणीय एकनाथ शिंदेच्या माध्यमातून. चाळीस मुलींना ऍडमिशन दिलं, सगळ्या गोरगरीब मुली आहेत.
ज्या कोर्सला एका वर्षाला साठ हजार रुपये फी लागते नर्सिंग कॉलेजची, चाळीस मुलींकडनं कुणाकडनं एक रुपया न घेता आम्ही नर्सिंग चालू करून कॉलेज चालू करून त्यांना ऍडमिशन दिलं. चाळीस महिन्यांना महिलांना आम्ही उभा करण्याचं या ठिकाणी काम केलंय. या ठिकाणी मोफत दवाखाना आम्ही चालू केलाय. शंभर रुपयात इंजेक्शन गोळ्या आणि परत आठ दिवस तपासणी देणारा दवाखाना करमाळ्यात आम्ही शिंदे साहेबांच्या नावाने चालू केलाय. त्याचबरोबर अडीचशे रुपयात सलाईन इंजेक्शन गोळ्या देणारा सर्वसामान्यांना परवडणारा दवाखाना आम्ही या ठिकाणी चालू केलाय. अनेक लोक माझ्याकडे ऑपरेशनसाठी येतात, किडनी ट्रान्सफर असेल, काय असेल, मोठे गुडघ्याचे असेल असेल शेकडो लोकांना आम्ही ऑपरेशनची मदत या ठिकाणी करून दिली. ज्यांना हात पाय नाही तसे दिव्यांगांचे माप घेऊन त्यांना मोफत अवयव देण्याचे या ठिकाणी काम केले. कोरोनाचा काळ भीषण काळ असताना मी तर अभिमानानं सांगेल की शिवसेनेने जेवढं काम करमाळ्यात केलं नाही तेवढं कुणीच केलं नाही. आम्ही अडीचशे ते तीनशे रेमडेसिवीरचे इंजेक्शन मोफत लोकांना दिले. त्या काळात तीन महिने दोन टाइम जेवण देण्याचं काम आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी मनमोकळा नवरात्रात गरबा महोत्सवाचं आयोजन केलं. प्रचंड मोठा असं गरबा महोत्सव या ठिकाणी आयोजन केला. आमच्या लाडक्या बहिणींनी त्यात मनमुराद आनंद घेतला. शेवट खिचडी वाटपाचा आम्ही नऊ दिवस खिचडी वाटप केली. अनेक आम्ही शेकडो कार्यक्रम केले. वैद्यकीय मदत कक्ष, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षातून आम्ही एक कोटी ऐंशी लाखाची मदत करमाळा तालुक्यातल्या लोकांना मिळवून दिली. म्हणजे आम्ही जे सामाजिक काम करतो हे आम्ही सांगायची गरज नाहीये. करमाळा तालुक्यातली सुजान जनता आम्ही काय करतो, तुम्ही काय करताय, सगळ्या लोकांना माहिती आहे. लोक सुज्ञ आहेत. आपण जरी किती जरी काही बोलला तर लोक त्याचं आत्मपरीक्षण या ठिकाणी करणारी लोक असतात असं या ठिकाणी मला सांगायचंय. पण हे आम्ही करत असताना तुम्ही लाडक्या बहिणीचा एवढा नऊ जणांसाठी कळवळा आणता आणि शहराच्या विकासाला आडकाठी आणता. तुम्ही लाडक्या बहिणींसाठी काय केलं अडीच वर्षात, चार वर्षात, पाच वर्षात? तुम्ही समाजासाठी काय केलं एक उदाहरण आम्हाला सांगा. ही ताळमेळ करायची गरज नाही. आम्हाला तुमच्याबद्दल बोलायची इच्छा नव्हती. उलट प्रत्येक कार्यक्रमाला येऊन मी आम्ही तुमचं कौतुक करत होतो. तुमचं गणेश उत्सवाचं आरती असो किंवा काय असो, आम्ही प्रत्येक तुमच्या कार्यक्रमाला हजर राहत होतो. आम्ही तुमच्याशी चांगले संबंध, आम्ही तुमचं कौतुक करत होतो. आणि तुम्ही हा निर्णय घेताना किंवा माझ्याबद्दल अं, माझ्या विरोधात आंदोलन करताना तुम्ही मला एक फोन करायचा, मी तुम्हाला तुमची बाजू मांडली असती, माझी बाजू मांडली असती आणि हा वाद वाढला नसता ना. आणि तो शेण खाऊन शेणाखालची माती खाणारी बुरुज राजेराव रंबा निंबाळकर यांचा बुरुज पाडला, किल्ला पाडला, त्यातली मातीन दगड ऐकली त्यात जाऊन राहतो. राशीन रोडला चार टपऱ्या टाकल्यात. इकडे रात्री बेकायदेशीर गाडा लावतो दोन मजली. ज्यांनी दहा दहा लाख रुपये करून गाळे घेतलेत, आमचे नितीन घोलप असतील, मांढरे पाटील असतील, त्यांना आडकाठी करतो. म्हणजे समाजाला सगळ्या गोष्टीत आडकाठी येणार. कायद्यांना जेवण देताना सुद्धा त्यात सुद्धा अन्नात सुद्धा पैसे दिले की चांगलं जेवण देतो. पोलिसांकडे आता आम्ही हे जे तक्रारी देणार आहेत, म्हणजे ज्यांचा हात बरबाटले ते आहे ते आम्हाला सांगतात कफल्लक म्हणून. तर मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करणार आहे की हा विषय शहराचा विकासाचा विषय आहे आणि मला खात्री आहे मी जी भूमिका घेतली या भूमिकेत माझा स्वार्थ अजिबात नाही. आपल्या शहराचं हे रस्ता अत्यंत चांगला व्हावा. आणि अजून आमची कल्पना, परवा दिवशी सोलापूरचे एस सी सार्वजनिक बांधकाम कामगार कार्यकारी अभियंता इथे येणार आहेत. आम्ही त्यांना मागणी केली, शिवेंद्र राजे भोसले साहेब बा सार्वजनिक बांधकाम यांना पत्रव्यवहार केला आहे, इथं प्रचंड अपघात होतात, तर या ठिकाणी करमाळा शहरापासून देवीच्या माळापर्यंत रोड दुभाजक करा, स्ट्रीट लाईट टाका आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूनी वृद्धांना चालण्यासाठी या ठिकाणी वीस फुटाचा रस्ता करा आणि त्याला वृद्धांना बसण्यासाठी या ठिकाणी खुर्च्या टाका. या ठिकाणी नगरपालिकेने तिथं ऑक्सिजन पार्क मंजूर केलाय. आम्ही पिंपळाचे वीस झाडं आणली होती लावायची, त्याचे तयार केले होते, ते अतिक्रमणवाले झाडं सुद्धा लावू दिले नाहीत. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बांधकाम खात्याने दिली नोटीस, नगरपालिकेची नोटीस, कचऱ्याचे टोपलीत टाकताय, दादागिरी करता, गुंडगिरी करता, ज्यांचे मुख्य धंदे ज्यांनी करोडो रुपये खर्च करून इमारत बांधल्या, जागा घेतल्या, त्यांच्या घरापुढे अतिक्रमण करता आणि उलट चोर तर चोर शिरजोर करतात. आणि अशा लोकांना सुनील बापू सावंत माझे मित्र सहकार्य करतात, हीच खऱ्या अर्थाने खेदाची गोष्ट आहे. त्यांना जर खरं राजकारणात यशस्वी व्हायचं असेल किंवा त्यांना फोकसमध्ये यायचं असेल तर फोकस यायला अनेक मार्ग आहेत. चुकीच्या मार्गाने गेलं किंवा चुकीच्या लोकांच्या संगतीत गेलं तर तुमचंच नाव खराब होणार आहे. हा मित्रत्वाचा सल्ला मी या ठिकाणी बापूंना देणार आहे, मित्रत्वाचा सल्ला देणार आहे की तुम्ही ज्यांच्याबरोबर जाताय ती माणसं माणसामुळे तुमची किंमत बाजारात वाढणार आहे का कमी होणार आहे याचे सुद्धा आत्मपरीक्षण या ठिकाणी आपण करावं, अशा प्रकारची विनंती मी सुनील बापूंना करतो. आणि पुन्हा या ठिकाणी माझ्या सगळ्या भाजी विक्रेत्यांना विनंती करतो की आदरणीय मुख्याधिकारी सचिन तपासे साहेबांनी जी मंडई केलेली आहे त्या सगळ्या मंडईमध्ये सगळ्यांनी जावं आणि हा रस्ता मोकळा करावा.
आणि हे सर्व करत असताना आमच्या चिवटे घराण्याला सुद्धा इतिहास आहे. आदरणीय सुनील बापू सावंत यांचं जसं सावंत घराणं आहे आणि आमचं चिवटे घराणं, आमच्या या घराण्याचे तीन पिढ्याचे संबंध आहेत. जसं सावंत घराणं सुद्धा समाजकारणात राजकारणात आहे, तसं आम्ही सुद्धा आहोत. या ठिकाणी माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक मनोहरपंत चिवटे यांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. या ठिकाणी करमाळा नगरीचे ते नागरिक संघटनेच्या वतीनं नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. त्यांनी एक वेळेस विधानसभेची सुद्धा निवडणूक लढवली. त्याच्यानंतर माझे चुलते सोमनाथजी चिवटे या करमाळा नगरीचे उपनगराध्यक्ष होते, तीन वेळा नगरसेवक झाले, करमाळा अर्बन बँकेच्या ठिकाणी चेअरमन होते. माझे बंधू गणेश चिवटे त्यांनी सुद्धा सामाजिक कामाला फार मोठं काम या ठिकाणी करमाळा तालुक्यात उभा केले. सामुदायिक विवाहासारखं प्रचंड मोठं काम किमान तीस ते चाळीस लाख रुपये खर्च करून दरवर्षी तो या ठिकाणी मोठे कार्यक्रम घेतो. दररोज या ठिकाणी करमाळा तालुक्यात शिकायला आलेल्या गोरगरीब मुलांना शिक्षणासाठी आलेल्या तीनशे ते चारशे लोकांना भाजी या ठिकाणी वाटण्याचे या ठिकाणी काम करतो. करमाळा शहरात जेवढ्यांना आई वडील सांभाळत नाही की ज्यांना जेवणाची भ्रांत आहे अशा जवळपास शंभर लोकांना रोज डबे या ठिकाणी आमच्या गणेश चिवटेच्या माध्यमातून या लोकांना दिले जाते. दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी जवळपास चारशे पाचशे तरुण लोकांना या ठिकाणी काम दिलेलं आहे. त्याच पद्धतीने मी सुद्धा गारमेंट प्रकल्पाच्या माध्यमातून तीस ते चाळीस महिलांना काम दिलेले आहे. शेकडो लोकांना आम्ही सुद्धा या ठिकाणी मदत करतो. जगायचा तर समाजासाठी या भूमिकेतूनच आम्ही जगत असतो. त्यामुळे आम्हाला याकडे बाकीच्या गोष्टीच्या ठिकाणी परिणामाची चिंता या चिवटे घराण्याला, चिवटे घराण्यातल्या कुठल्याही सदस्याला नाहीये. त्यामुळे भीती हा शब्द आमच्या डिक्शनरीत नाहीये. या ठिकाणी सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरायचं म्हणलं या ठिकाणी चिवटे घराणे कायम पुढं असतं. हा करमाळा तालुक्याचा इतिहास आहे. आणि हे सगळं करत असताना आमचा चिवटे घराण्यातला कोणताही सदस्य कोणाला वर्गणी मागत नाही, कोणाला पैसे मागत नाही, कोणाला ब्लॅकमेल करत नाही किंवा आमच्या चिवटे घरातल्या एका सदस्याने सांगा कोणाच्या हाटलात गेला आणि फुकट खाल्ले, पैसे दिले नाहीत किंवा पैसे बुडवलेत, कोणाच्या हात उसने घेतलेत किंवा कोणाला व्याजाने दिलेत, असा एकही गैरप्रकार आम्ही करत नाही. आम्ही जे करतो, जे आम्हाला आमच्या नशिबाने, आमच्या दैवशक्तीने किंवा आमच्या व्यावसायिक क्षमतेतनं जे आम्हाला काय मिळतं त्यातनंच आम्ही या ठिकाणी समाजसेवा या ठिकाणी करत असतो. आणि हा फरक हा करमाळा तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे. आणि कुठल्याही जनतेला मी आव्हान आहे की आम्ही जर कुठं चुकीचं वागत असेल तर तुम्ही आम्हाला सांगावं. पण अतिक्रमणाच्या विषयाच्या बाबतीत जर करमाळा शहराचा सर्वे केला तर एकही माणूस म्हणणार नाही, एकही एकही सिंगल पर्सन की अतिक्रमण ठेवा म्हणून. प्रत्येक जण म्हणणार अतिक्रमण काढा. अतिक्रमणामुळे महिलांना त्रास होतो, मुलांना त्रास होतो, अपघाताला निमंत्रण होतं, दादागिरी वाढते, गुंडगिरी वाढते. काही काही अतिक्रमणाच्या टपऱ्यातनं पत्त्याचे क्लब चालवले जातात, गांजाची विक्री केली जाते, नशेले इंजेक्शन दिले जातात, चक्रीसारखे खेळ खेळले जातात. यामुळे हे सगळं जे स्तोत्र आहे हे अवैध टपऱ्या आणि बेकायदेशीर अतिक्रमण आहेत. यासाठी सुद्धा मी या ठिकाणी नम्रपणे पोलीस प्रशासनाला सुद्धा वितरण करणार आहे की या अतिक्रमण टपऱ्यातनं नेमके धंदे चालतेत काय याची तपासणी सुद्धा पोलिसांनी करणे या ठिकाणी गरजेचं आहे.